नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून जिल्हा न्यायालय शिपाई आणि हमाल पदाची जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे जे तुम्हाला अर्ज आणि प्रवेशपत्र यांची मूळ प्रत आणि त्याचे झेरॉक्स सादर करायला सांगितलेले होते. परंतु बऱ्याच मुलांच्याकडे अशी अडचण होती की त्यांचं जे प्रवेशपत्र होतं ते हरवलेलं आहे. आणि मग आता काय करायचं, तर बऱ्याचशा जिल्हा न्यायालयांमध्ये अशा पद्धतीचं हमीपत्र या ठिकाणी मुलांच्याकडून घेण्यात येत आहे. ज्या मुलांच्याकडे हे प्रवेशपत्र उपलब्ध नसेल, तुमच्याकडे जर अर्जाची प्रिंट नसेल तर ती अर्जाची प्रिंट तुम्ही ऑनलाईन लिंकच्या माध्यमातून, जी त्यांची वेब लिंक आहे तिथे जाऊन जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत साईटवरती जाऊन तिथून तुम्ही ते घेऊ शकता. परंतु जे प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्र तुमच्याकडे असणं अपेक्षित होतं, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे हे प्रवेशपत्र सापडलेलं नाही. मग आता या मुलांना एक पर्याय दिलेला आहे आणि तो पर्याय असा की हा हमीपत्र, हे जे काही हमीपत्र आहे हे हमीपत्र तुम्ही लिहून द्यायचं आहे. मग हे हमीपत्र कशा पद्धतीने आहे ते पहिल्यांदा आपण बघू आणि मग नंतर आपण सविस्तर चर्चा याच्यावरती करू की हमीपत्रामुळे काय होईल, पुढे आपल्याला काय करावं लागेल, ते प्रवेशपत्र लागेलच का, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण नंतर बघू. पहिल्यांदा आपण काय करू की हे हमीपत्र काय आहे आणि ते कशा पद्धतीने भरायचं बघू. बघा, इथे काय म्हणलेलं आहे की ज्या उमेदवाराजवळ पर्यवेक्षकांनी सही केलेले मूळ प्रवेशपत्र नसेल त्यांनी स्वहस्ताक्षरात हमीपत्र खालील नमुन्यात घ्यावे. आता बघा, तुम्ही ज्या वेळेला परीक्षा दिली त्यावेळेला तुमच्याकडे ते जे प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला एक्झाम झाल्यानंतर परत दिलं होतं, परंतु ते सध्या तुमच्याकडे नाही आहे आणि त्याच्यावरती तुम्ही परीक्षेला गेल्यानंतर त्या ठिकाणी पर्यवेक्षकांची सही होती आणि ते सही असलेलं मूळ प्रवेशपत्र तुमच्याकडे असणं अपेक्षित होतं, परंतु तुमच्याकडून ते आता हरवलेलं आहे. आणि त्या बदल्यात आता तुमच्याकडं तुम्ही काय करायचं आहे की जिल्हा न्यायालयामध्ये जायचं आणि तिथं हे जे हमीपत्र आहे हे हमीपत्र भरून तुम्ही त्या ठिकाणी द्यायचं आहे. मग याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे बघा, हे जे हमीपत्र आहे बघा त्याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे की मी मी म्हणजे या ठिकाणी जे काय आहे इथं तुमचं नाव लिहायचं. या ठिकाणी काय करायचं, तुमचं नाव लिहायचं. तुमचं जे काही वर्ष असेल ते इथं लिहायचं. वय वर्ष समजा पंचवीस असेल तर इथं पंचवीस वर्ष लिहायचं आणि तुमचा राहणार या ठिकाणी पत्ता लिहायचा, पूर्ण पत्ता लिहायचा. इथं तुमचा मोबाईल क्रमांक लिहायचा आणि या ठिकाणी काय म्हणलेलं आहे बघा, याद्वारे हमीपत्र देतो, जर मुलगा असेल तर देतो, मुलगी असेल तर देते, की पर्यवेक्षकांची सही असलेले माझे मूळ प्रवेशपत्र नसल्याने माझे प्रवेशपत्र व शैक्षणिक अर्हतांचे कागदपत्रे तसेच ओळखपत्र पडताळणी कामी सादर करीत आहे. तसेच मूळ प्रवेशपत्र प्राप्त झाल्यास लवकरात लवकर सादर करीन. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो हीच आहे की हे जे वाक्य आहे हे वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, या ठिकाणी काय म्हणलेलं आहे की तसेच मूळ प्रवेशपत्र प्राप्त झाल्यास लवकरात लवकर सादर करीन.
म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, हे मूळ प्रवेशपत्र ज्यावेळेस प्राप्त होईल त्यावेळेस तुम्ही हे लवकरात लवकर काय करायचं आहे, सादर करायचं आहे. परंतु माझ्या माहितीनुसार तरी हे प्रवेशपत्र आत्ता जरी लागत नसेल, समजा आता तुमच्याकडे आज ज्यांची ज्यांची व्हेरिफिकेशन झालेले आहेत किंवा उद्या असेल किंवा परवा दिवशी असेल, त्यांच्याकडे या कालावधीपुरतं नसेल तर हमीपत्र घेतले जाईल. परंतु ह्या हमीपत्राचा अर्थ असा अजिबात नाही की तुमच्याकडे ते प्रवेशपत्र नसावंच. तुम्हाला हे तात्पुरतं हमीपत्र दिलेलं आहे, याचं कारण काय की आता सध्या तुमच्याकडे ते सापडत नाही आहे, आता सध्या तुमच्याकडे ते सापडत नाही आहे. परंतु त्यांचं असं मत आहे की हे प्रवेशपत्र तुमच्याकडे उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही ते सादर करायचं आहे. आणि तेही कधी म्हणलेलं आहे, लवकरात लवकर, कारण ही प्रोसेस पंधरा दिवसामध्ये जवळजवळ पूर्ण होईल. या वीस तारखेच्या दरम्यान ही जी प्रोसेस आहे ती पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं आत्ता जरी सध्या तुमच्याकडे नसेल तरी मात्र तुम्हाला ते उपलब्ध करून द्यावं लागेल, असा या माझ्या अनुषंगाने तरी अशाच पद्धतीने अर्थ होतो. कारण ज्यावेळेस तुमची स्वच्छता चाचणी असते किंवा मुलाखत असते त्यावेळेला या गोष्टी बघितल्या जातात. आणि इथं काय करायचं आहे, तुमचं नाव लिहायचं आहे आणि या ठिकाणी तुमची सही करायची आहे. मग आता याच्याबद्दल आपण बोलूया. हे जे हमीपत्र आहे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की जिल्हा न्यायालयाची कागदपत्रांची ज्या वेळेला पडताळणी होत असते ती काही ठिकाणी स्वच्छता चाचणीच्या वेळी सुद्धा तुमची जी काही फाईल आहे, जे तुम्ही प्रवेशपत्र सॉरी तुम्ही जे डॉक्युमेंट सादर केलेले आहे, दहावी बारावी वगैरे जे काही क्वालिफिकेशन असेल त्या पद्धतीनुसार तिथं बघितलं जातं. आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे हे जे डॉक्युमेंट आहे हे जर तुमच्याकडे नसेल तर त्या ठिकाणी काय केलं जातं, शेरा मारला जातो आणि हा शेरा तुमच्यासाठी बॅड इम्पॅक्ट ठरू शकतो. कारण इथं एक आणि एक महत्व एक आणि एक मार्क काय आहे, महत्वाचा आहे. कारण पॉइंटमध्ये मुलांना म्हणजे पॉइंट मार्कमध्ये मुलांचा जो रँक आहे तो घसरलेला आहे आणि इथं एक जरी मार्क वाढला तरी तुमचे रँकमध्ये वाढण्याचे चान्सेस खूप आहेत. आणि यामुळे काय होतं की अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं काळजीने काम करायचं असतं, प्रत्येक गोष्टीची तुम्हाला न्यायालयामध्ये काळजी घ्यायची असते. आणि मग सुरुवातीला जर तुमचा हेळसांडपणा असा दिसून आला तर त्यामध्ये तुमचं काय होतं, बॅड इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे हे प्रमाणपत्र तुम्ही काही करा, परंतु जर कुठं उपलब्ध होत असेल तर ती शोधून काढा. जोपर्यंत तुमची स्वच्छता चाचणी होत नाही, सात तारखेपासून स्वच्छता चाचणीचं शेड्यूल या ठिकाणी लागलेलं आहे, तोपर्यंत जर का प्राप्त होत असेल तर नक्की तुम्ही प्रयत्न करा, कारण आपल्याला कुठल्याही डॉक्युमेंटच्या क्युरीमध्ये अजिबात सापडायचं नाही. आता ठीक आहे, तुमच्याकडनं हमीपत्र अशा पद्धतीने घेतलं जात आहे, परंतु हे हमीपत्र दिल्यानंतर लवकरात लवकर सादर करीन म्हणून त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, तुमच्याकडून लिहून घेतलेलं आहे. सध्या तरी कोणतंही टेन्शन न घेता तुम्ही तयारी करा आणि ते प्रवेशपत्र इकडे तिकडे शोधण्याचा प्रयत्न करा आणि जर मिळालं तर ते लवकरात लवकर सादर करा, कारण डॉक्युमेंट कंप्लीट असणं हे अतिशय गरजेचं आहे. अजून काही तुमच्या शंका असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती मला कॉल करा, मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शंका मला विचारा, तुमच्या शंकेचं निरसन केलं जाईल. धन्यवाद.